नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत जे प्रशिक्षणार्थी रुजू आहेत त्यांच्यासाठी एक चांगली बातमी, सकारात्मक बातमी जी आहे प्राप्त झाली आहे. या बातमीनुसार आदरणीय तुकाराम बाबा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जी भेट आहे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये म्हणजे आजपासून 20 ते 26 तारखेमध्ये कोणत्याही दिवशी होऊ शकते अशी बातमी अपडेट प्राप्त झाली आहे. आता या अपडेटनुसार पाहू शकता यांच्या भेटीमध्ये जी पूर्वतयारी आहे भेटीसाठीची ही पूर्वतयारी सध्या सुरू आहे. यामध्ये मागण्यांबाबत काय मागण्या ठेवायच्या, कशा पद्धतीने त्या मागण्या शासनासमोर मांडायच्या, बैठकीमध्ये काय काय मागण्या असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर कोणकोणते शिष्टमंडळामध्ये कोणकोणते जे सदस्य आहेत हे असणार आहेत, ही सगळी पूर्वतयारी सध्या सुरू आहे. 1 ते 2 दिवसामध्ये ही पूर्वतयारी जवळजवळ म्हणजे आज पूर्ण होऊ शकते, आज आणि उद्या. आणि त्याच्यानंतर कोणत्याही क्षणी कोणत्याही दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आदरणीय तुकाराम बाबा यांची जी भेट आहे ही भेट होणार आहे. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे या भेटीमध्ये 100% काहीतरी सकारात्मक निर्णय हा घेतला जाईल. आणि पाहू शकता जे युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचा जो लढा आहे 6 आणि 5 महिने झाल्यानंतर कायमस्वरूपी रोजगार मिळवण्यासाठीचा या लढ्याला यश येण्याची शक्यता जास्त आहे. तर यामध्ये पाहू शकता एक चांगली अशा पद्धतीची बातमी प्राप्त झाली आहे. लवकरच एक गोड बातमी, चांगली बातमी युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्यासाठी येईल आणि त्यांच्यानंतर त्यांचा जो कार्यकाळ असेल तो वाढवला जाऊ शकतो किंवा पाहू शकता त्यांना कंत्राटी स्वरूपात रोजगार जो आहे हा दिला जाऊ शकतो. काहीतरी रोजगाराच्या संधी या शासनामार्फत उपलब्ध केल्या जातील. एक पॉझिटिव्ह सकारात्मक अशी बातमी येण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर पाहू शकता दुसरी एक अपडेट म्हणजे यानंतर पाहू शकता पगार जो आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचं विद्यावेतन हे जमा होत आहे. पाहू शकता यांच्याकडून शासनामार्फत म्हणजेच रोजगार उद्योजकता कार्यालय जे आहे मुख्य कार्यालय यांच्यामार्फत ही जी प्रक्रिया आहे पेमेंट करण्यासाठीची युद्धपातळीवर सुरू आहे. आता यामध्ये काय अडचणी आली आहेत तर काही प्रशिक्षणार्थी यांचं जे रिजेक्शन आहे म्हणजे त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे यामध्ये रिजेक्शन आलेलं आहे आणि याच कारणामुळे त्यांचा पगार जो आहे रखडलेला आहे. तर अशी यामध्ये त्यांनी आवाहन केलं होतं. तर पाहू शकता ज्यांचे कागदपत्र पडताळणीमध्ये म्हणजे कागदपत्र व्हेरिफिकेशनमध्ये काही त्रुटी असेल तर त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करायचे आहेत. त्याचबरोबर दुसरी अशी बाब होती की पाहू शकता ज्यांचे डॉक्युमेंट अपलोड आहेत त्यामध्ये सुद्धा इश्यू होता, तो सुद्धा क्लिअर करायचा आहे. हजेरीपत्रक नीट भरलेली नाही आहेत, सही नाही आहे, म्हणजे जो अधिकारी आहे यामध्ये मुख्य अधिकारी यांची सही नसल्यामुळे सुद्धा त्यांचे हजेरीपत्रक रिजेक्ट झालेली आहे. तर त्यांना सगळी जी प्रक्रिया आहे पूर्ण करणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने दोन अपडेट. त्याचबरोबर पाहू शकता छत्रपती संभाजीनगर इथे जे माननीय यामध्ये बालाजी पाटील चाकूरकर साहेब जे आहेत यांच्या नेतृत्वाखाली जो लढा म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचे जे आंदोलन सध्या सुरू आहे ते मोठ्या प्रमाणावर त्याचे प्रशिक्षणार्थी आहेत त्या ठिकाणी गेलेले आहेत. तर लवकरच पाहू शकता हे 4 ते 5 दिवस हा पुढचा आठवडा प्रशिक्षणार्थींसाठी खूपच महत्त्वाचा असणार आहे. त्यांचा लढा जो आहे शेवटच्या म्हणजे शेवटची जी लढाई आहे म्हणू शकता किंवा एक याच्यामध्ये म्हटलं जाऊ शकतं की एक निर्णायक क्षणावर येऊन थांबलेला आहे. लवकरच याबाबतचा निर्णय आपल्याकडे प्राप्त होईल आणि हा महिना अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण काही प्रशिक्षणार्थींचा कार्यकाळ पूर्णच पहिलाच अगोदर संपलेला आहे. काही प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाळ आता संपत आहे, तर त्यामुळे लवकरच निर्णय जो आहे चांगला निर्णय येऊ शकतो. आता नक्की काय निर्णय येतोय हे आपल्याला लवकरच समजेल. याच्या प्रत्येक क्षणाच्या प्रत्येक महत्त्वाच्या अपडेट, दररोज महत्त्वाच्या अपडेट जे आहेत युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत मिळवण्यासाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.